मंडळी राम राम. छोट्या पडद्यावरील लोकप्रिय कार्यक्रम बिग बॉस मराठी सहा मध्ये आता खरा सुरू झालेला आहे राडा आणि पहिल्या दिवशी स्पर्धकांमध्ये बाचाबाची झाली. तन्वी कोलतीने सागर कारंडे यांच्याशी बाचाबाची केली, शिवाय त्याला नॉमिनेट सुद्धा केलं आणि त्याच्या प्रोफेशनबद्दल वक्तव्य सुद्धा केलं. तर दुसरीकडे दिपाली सय्यद हिच्याशी देखील वाद घातला. तर राधा पाटील आणि दिपाली सय्यद यांच्यात सुद्धा वाद झालेला आपल्याला पाहायला मिळाला. राधाच्या डान्सवरून दीपालीने केलेली टीका तिला आवडली नाही आणि या आठवड्यात एकूण नऊ जण नॉमिनेट झालेले होते. त्यामधील कुणाला जास्त मतं पडली, कुणाला कमी मतं पडली, कोण जाणार घराच्या बाहेर, याविषयी चर्चा आजच्या या व्हिडिओमध्ये करूया. तत्पूर्वी आपल्या डेस्क आपल्या या बिग बॉस मराठी लाईव्ह या यूट्यूब चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर काय आहेत वोटिंग ट्रेंड्स पाहूया. या आठवड्यामध्ये प्रभू शेळके, रुचिता जामदार, राधा पाटील, सागर कारंडे, अनुश्री माने, दिपाली सय्यद, दिव्या शिंदे, रोशन भजक भजनकर आणि करण सोनवणे हे सदस्य घराबाहेर होण्यासाठी नॉमिनेट झालेले आहेत. या आठवड्यामध्ये वोटिंग लाईन आज सोळा तारखेपर्यंत दुपारी बारा वाजता त्या बंद झाल्या आणि आता या आठवड्यात कुणाला सगळ्यात जास्त मतं मिळाली हे पाहूया. कोण डेंजरमध्ये आहे, कोण डेंजर झोनमध्ये आहे, कोण घराबाहेर जाऊ शकतं हे सुद्धा पाहूया. या आठवड्याच्या वोटिंग ट्रेंडनुसार, या आठवड्यामध्ये प्रेक्षकांनी केलेल्या वोटिंगनुसार रोशन भजनकर वोटिंग ट्रेंडमध्ये सगळ्यात वर आहेत, तर त्यांच्या पाठोपाठ दिव्या शिंदे ही सुद्धा दुसऱ्या क्रमांकावरती आहे. तिसऱ्या क्रमांकावरती आहेत करण सोनवणे, तर चौथ्या क्रमांकावरती आहेत अनुश्री माने, पाचव्या क्रमांकावरती आहेत राधा पाटील आणि सगळ्यात कमी मतं ही रुचिता जामदार आणि प्रभू शेळके यांना मिळालेली आहेत. म्हणजेच काय तर प्रभू सगळ्यात शेवटी आहे, त्यामुळे हे दोघं डेंजर झोनमध्ये असले तरी प्रभू शेळके या आठवड्यात जाण्याची शक्यता जास्त आहे. प्रभूचे रील पाहून आधीच प्रेक्षकांमध्ये त्याच्याबद्दल एक सहानुभूती आहे, त्याच्यामुळे त्याचा कंटेंट आधीच लोकांना माहिती होता, पण कलर्स मराठीने त्याला इथे घेतलं असे अनेक जण प्रश्न विचारत असताना त्याचा गावरान बाज जो आहे तो काही प्रेक्षकांच्या नक्कीच पसंतीला पडत आहे. परंतु बिग बॉस काय निर्णय घेतंय त्यावरती सगळं अवलंबून आहे. परंतु वोटिंग ट्रेंड्स तर असा सध्या आहे आणि त्याच्यामध्ये बिग बॉसचा वोटिंग ट्रेंड काय असू शकतो, अगदी थोडं मागे फरकाने पुढे मागे असू शकतो. तर बघूया आज घराबाहेर कोण जाऊ शकतं आणि तुमचं काय मत आहे त्यावरती नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये लिहू शकता. भेटूया पुन्हा एकदा भाऊच्या धक्क्यानंतर.